माढ्याच्या दौऱ्यावर राज्याचे माजी सहकार मंत्री आणि भाजपाचे आमदार सुभाषबापू देशमुख यांनी भेट दिली. बापू, काय नेमकं प्रयोजन होतं माढा दौरा आज माढ्याला?
Solapur जिल्ह्यामध्ये मी पूर्ण प्रवास करतोय. लोकमंगल बँक आणि लोकमंगल पतसंस्थेच्या वतीनं एक ग्राहक मेळावा होतो. आपली जी संस्कृती आहे, मोठ्या सणाला परिवारातले सर्वजण एकत्र यावेत, परिवारातले एकमेकाची सुखदुःख समजून घ्यावेत, त्याच्या अडीअडचणी समजून घ्याव्यात, त्याच्या शंका कुशंका ऐकून घ्याव्यात आणि त्याच्यातून आपली पुढील वाटचाल करावी या हेतूनं एक औचित्य दिवाळीचं होतं आणि दिवाळीचा फराळ आणि ह्या सर्व गोष्टीला मोठ्या हे आपल्या संस्कृतीमुळं मोठा सण दिवाळीचा आहे. या निमित्तानं स्थानिक सर्वच आपले सभासद असतील, ठेवीदार असतील, कर्जदार असतील, हितचिंतक असतील, सगळ्यांचा एकत्र आज मेळावा घेतलेला आहे आणि सर्वांच्या काही सूचना आलेल्या आहेत, त्या सूचनेचा त्यांचा शंका होत्या, त्या शंकेचं निरसन करायचा प्रयत्न केलेला आहे.
नागरिकांचा समूह घेऊन लोकमंगल परिवार जो आहे तो वेगवेगळ्या उद्योगाच्या माध्यमातून जिल्ह्याचा वैभव निर्माण करताना पाहायला मिळत आहे. दुसरीकडं सातत्यानं भाजपाकडून ऑपरेशन लोटस जे की मागच्या आठवड्याभरापासून गाजतंय, माजी आमदारांना थेट पक्षामध्ये घेतलं जातंय, कुठं स्थानिक स्वराज्य संस्था डोळ्यासमोर ठेवून हे केलं जातंय. जेव्हा जयाभाऊंचं नाव यात समोर अधोरेखित होतंय, एकीकडे ऑपरेशन लोटस करतंय भाजप, दुसरीकडे आपल्या मतदारसंघामध्ये या ऑपरेशन लोटसला ब्रेक लागताना पाहायला मिळतो.
कष्टकरी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे मी. आमच्या भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्त्याचं कष्ट करणे हे काम आहे आणि कष्ट केल्यानंतर फळं खायचे आमच्या कार्यकर्त्याचं नाही. फळं खाण्यासाठी, फळं चाखण्यासाठी माझा कार्यकर्ता भाजपचा नाही. हा भाजपचा कार्यकर्ता राष्ट्रप्रेमानं झपाटलेला आहे. देशासाठी काम करावंसं वाटतं, पक्षासाठी काम करणार आहे आणि हा कष्ट करणार आहे. आता हे आयत्या पिठावर येऊन रेगोट्या ओढणार आहेत, आम्ही लावलेली फळं चाखणार आहेत हेही कळतं, पण फळं संपली की हे निघून पण जाणार त्याची बी गॅरंटी आहे. आणि ही वरिष्ठांना, भाजपच्या कार्यकर्त्याला सर्वांना जाण आहे, परंतु हे आता मागं लागून या लागलेत, काय करणार, नको थोडंच म्हणतात. आलेली फळं आहेत आणि मोठ्या फळाच्या झाडाखालीच लोक आंब्याखालीच सावलीला बसणार, काट्याच्या झाडाखाली कशाला जाणार आहे.
वर्षानुवर्ष आपला संघर्ष आहे माजी आमदार दिलीप माने यांच्याशी, पण त्यांना सभापती करणं असेल किंवा कुठं इथपर्यंत आलेलं राजकारण आता थेट आपल्या मतदारसंघापर्यंत येऊन पोहोचलंय. आपले समर्थक देखील रवींद्र चव्हाण प्रदेशाध्यक्षांना भेटून नाराजी दर्शवले, आंदोलन देखील बाहेर होताना पाहायला मिळाले. आपली भूमिका काय असणार आहे? माजी आमदार दिलीप मानेंना जर पक्षात प्रवेश दिला तर सुभाष बापूंची भूमिका काय असणार?
मी परत परत सांगतोय, मी कार्यकर्ता आहे. 98ला भारतीय जनता पक्षातर्फे पडण्यासाठी 100% लढलेलो आहे.
2004 साली तत्कालीन मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या धर्मपत्नीच्या विरोधात पडण्यासाठी उभारलेलो आहे. 2009 साली देशाचे जाणते राजे शरद पवार साहेब यांच्या विरोधात पडण्यासाठी माढा लोकसभात लढलेलो आहे. 2009 ऑक्टोबरला विधानसभा तुळजापूर 100% पडण्यासाठी लढलेलो आहे. आणि मी कोणाच्या विरोधात नाही, काय नाही, फक्त मी परत परत सांगेन, माझा कार्यकर्ता हा भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हा कष्टकरी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे, तो कष्ट करत राहणार आहे. फळाची कार्यकर्ता कधीही अपेक्षा करत नाही, एवढं मी नक्की सांगतो.
एकीकडे आपण सांगताना मागाशी भाषणामध्ये उल्लेख केला की माझा बळीचा बकरा झाला गेला, त्यावेळेस कुठली नेमकी खंत व्यक्त केली?
माझा बळीचा बकरा नाही पडण्यासाठी म्हणलं मी. हे ज्या निवडणुका सांगितल्या, 98ची विधान परिषद, 2004ची लोकसभा, 2009ची लोकसभा, 2009ची विधानसभा तुळजापूर, 2014ची विधानसभा दक्षिण, हे 100% पडण्यासाठी होती. आणि आम्ही कष्टकरी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहोत, ते काम करतच राहणार आहे.
मतचोरीच्या मुद्द्यावरून आज महाविकास आघाडीचा जो आहे तो मुंबईमध्ये महामोर्चा होतोय. शरद पवारांचा पक्ष सहभागी आहे, उद्धव ठाकरे आहेत. मोर्चाचं मुख्य प्रयोजन जे आहे ते मनसेनं केलंय. कसं पाहताय स्थानिक स्वराज्य संस्था आणि दुसरीकडे हा महामोर्चा?
मला असं वाटतं की समोर त्यांना बहुतेक पराभव दिसत आहे आणि पराभव दिसत असल्यामुळं समाजाची मतदाराची मतं विचलित करणं हे ख्याती आहे. जिथं त्यांचे निवडून येतात तिथं मतात EVMमध्ये काही घोटाळा नाही, जिथं येत नाही तिथं फक्त काहीतरी दिशाभूल करण्याचं काम चालू आहे. त्यांचा पराजय नक्की वाटतो म्हणून ते करतात.
शरद पवार देखील सहभागी होत आहेत आजच्या मोर्चामध्ये.
त्यांना गॅरंटी झाली आपण 100% पडणार आहोत म्हणून.
आणि शेवटचा प्रश्न बापू, ज्या पद्धतीने फलटणच्या महिलेचं जे डॉक्टर महिलेचं आत्महत्या प्रकरण आहे त्या संदर्भात पालकमंत्री असलेल्या जयाभाऊंनी एक स्टेटमेंट मोठं केलं, ट्रँगल वेगळा आलाय की ते चॅटिंग वेगळं होतं. प्रश्न हा आहे की एखाद्या कॅबिनेट मंत्र्यांना हे चॅट दाखवणं पोलिसांना कितपत क्रमप्राप्त आहे?
मला असं वाटतं की पोलीस यंत्रणा ह्याच्यावरती सखोल तपास करत आहे, चौकशी अंती काय येईल ते आपण पाहावं लागणार.
पण पालकमंत्र्यांना दाखवणं योग्य आहे काही?
मला असं वाटतं की त्यांनी त्यांचं त्यांचं व्यक्तिगत मत असू शकते, मला माहीत नाही.
हे होते सुभाष बापूंच्या पद्धतीने TV9शी जे आहे ते दिलखुलास संवाद साधल्याचं पाहायला मिळते. माझा सहकारी कॅमेरा पर्सन बाळकृष्ण गायकवाडसह Sandeep Shinde, TV9 Marathi, Madha, Solapur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.